माझं नाव अतुल ढवळे.
बरं, उमेदवार?
उमेदवार रामकृष्ण हरी.
वा रे वा.
राहुलदादा कलाटे.
ओके, बरं, सध्याची काय पोझिशन, कल काय वाटतं तुम्हाला?
दादाने जो 5 वर्षात नगरसेवक असताना जो विकास केला आहे, त्यामुळं दरवर्षीप्रमाणे इथं पुण्यात लीड दादांना खूप आहे.
ओके, सध्या आपला ह्या एरियातून टोटल किती टक्के मतदान आपल्याला असं वाटतं की दादाकडे कल असेल?
जे मतदान होईल त्याच्यातले 80% राहुलदादा कलाटेंना होईल.
काय बोलता?
हो, कारण की सोसायटी धारकांचा जो प्रतिसाद सकाळपासून पाहतोय आणि दादाचं सोसायटी धारकांच्या रूपे असलेलं प्रेम आणि काम विकास केलाय, त्यामुळं दादांना लीड जास्तच असणार पुण्यात.
बरं, ह्यावेळेस निवडणूक आयोगानं मोबाईल बंदी केली आतमध्ये नेण्यासाठी, बाहेर ठेवल्यामुळं काही अडचण आली, काही लोकांचे काही प्रश्न आले?
अडचण खूप आली, गैरसोय झाली. मोबाईल बंदी केली ठीक आहे, पण त्याबरोबर त्यांनी बाहेर लॉकरची व्यवस्था केली असती तर सोपं झालं असतं अजून.